नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. जय दुर्गा प्राथमिक माध्यमिक व कैलासवासी कौतिक चावदस महाजन उच्च माध्यमिक विद्यालय मेहरूण जळगाव येथे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत बाल चित्रकला स्पर्धेचे व तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले.
जय दुर्गा प्राथमिक माध्यमिक व कै.कौतिक चावदस महाजन उच्च माध्यमिक विद्यालय मेहरूण जळगाव येथे आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत बाल चित्रकला स्पर्धेचे व तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी शंभर फुटाचा तिरंगा घेऊन तिरंगा यात्रा परिसरातून काढण्यात आली. यावेळी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर कोल्हे सर, माध्यमिक विभागाच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ सविता लोखंडे मॅडम यांच्यासह कार्यक्रमास विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.